हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipesमध्ये तुमचं स्वागत. मी आज तुम्हाला ह्या फणसाच्या बीपासून भाजी कशी करायची ते दाखवणार आहे, सांगणार आहे. तर ह्या फणसाच्या बिया, फणस खाऊन राहिलेल्या ह्या बिया असतात, त्याची भाजी एवढी छान होते ना, तुम्ही करून बघा, मुलांना तर खूप आवडते ही भाजी. तर ती कशी करायची मी तुम्हाला आता दाखवणार आहे. ह्या अशा चांगल्या चांगल्या बिया अशा बघून घ्यायच्या आहेत, अशा घट्ट घट्ट अशा ह्या, आणि ह्या अशा फोडून घ्यायच्या आहेत. हे असे फोडून ही वरची ही साला आहे ती ही काढायची आहेत, कारण का ही सालं खूप कठीण असतात. ही जर टाळ्याला चिकटली तर निघणार नाहीत. हे असं सोलून घ्यायचं. ही अशी सालं काढून घ्यायची आहे त्याची ही. आता ह्या अशा सर्व बिया सोलून घ्यायच्या आहेत. आता अशाच मी सर्व सोलून घेणार आहे. हे असं फोडलं म्हणजे हे थोडी वरची टरपाल निघतात ती, त्यामुळे फोडून पण घ्यायचं आणि शिजायला पण जरा सोपं जातं. तुम्ही अशी करून बघा भाजी. ह्या बिया अशा फोडून अशा सोलून वरची सालं काढून घेतलेली आहेत. ह्या अशा फोडायच्या म्हणजे ह्याच्यातून उकडलं की असे चिकट असं पाणी निघतं, पांढरं असं, त्यामुळे हे असं फोडून घ्यायचं. आता हे उकडून घ्यायचं आहे मला. आता मी धुवून घेणार आहे. अशा धुवून घ्यायच्या आहेत ह्या. या बिया धुलेल्या आहेत. आता ह्या उकडून घ्यायच्या. कुकरच्या डब्याला पण उकडता येते, नाहीतर हा माझ्यावर छोटा कुकर आम्ही घेतला आहे तो 1 2 3 शिटीमध्ये शिजून जाते त्या. हे पाणी घालायचं आहे थोडं आणि त्यामध्ये ह्या बिया घालायच्या आहेत, अशा सोललेल्या बिया ह्या. आता ह्याला 2-3 शिट्ट्या काढून उकडून घ्यायचं आहे. ह्या मी बिया अशा उकडून घेतलेल्या आहेत त्या फणसाच्या बिया, बघा किती छान अशा उकडलेत.
पण उकडले छान. हे असं उकडून घ्यायच्या. आणि हे पाणी बघा किती हे असं त्याचं पाणी असं निघतं. हे पाणी आता टाकून द्यायचं, पाणी हे पाणी घ्यायचं नाही. आता ह्याला फोडणी करायची. आता ह्याला फोडणी करून घ्यायची आहे. मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालायचं. मी आता तेल घातलेलं, आपल्याला पाहिजे तेवढं घालायचं, जास्त कमी. आता मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की जिरं घालायचं आहे अर्धा चमचा. आता कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये हळद घालायची एक छोटा चमचा. आता हिंग घालायचा आहे चिमूटभर. आता कांदा भाजलेलाच आहे. कांदा भाजलेला आहे. आता गरम मसाला घालायचा एक चमचाभर. आता तिखट घालायचं आहे यामध्ये. तिखट तुमच्या तिखट कसं असेल तसं घालायचं आहे. हे आमचं कोल्हापुरी तिखट आहे, त्यामुळे मी थोडं टाकणार आहे. 1.5 चमचा टाकलेला आहे. आता त्यामध्ये या बिया टाकायच्या आहेत उकडलेल्या. हे आता फोडणी केलेली आहे. आता यामध्ये मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता याला पाणी नाही घालायचं, असंच परतून घ्यायचं आहे. आता थोडीशी वाफ आणायची, कोथिंबीर घालायची. आता कसूरी मेथी आहे, ही पण मी घातलेली आहे. तुम्ही अशी करून बघा, एवढी छान लागते. आता ह्यावर कोथिंबीर टाकायची आहे. खाण्यासाठी तयार आहे. मी गॅस बंद करणार आहे. भाजी तयार झालेली आहे. फणसाची भाजी खाण्यासाठी तयार आहे. फणसाच्या बियांची भाजी खाण्यासाठी तयार आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.